भरलेला खिसा माणसाला जग दाखवतो आणि रिकामा खिसा जगातील माणसं दाखवतो. ज्याला शंभर किलो धान्याचं पोत उचलता येत त्याला ते विकत घेता येत नाही आणि ज्याला विकत घेता येत त्याला उचलता येत नाही. विचित्र आहे पण सत्य आहे. आपल्याला जे जे पाहिजे ते ते सर्व मिळाले तर जगायला गमत आणि देवाला किंमत राहिली नसती. चांगले मित्र आणि औषधेही आपल्या आयुष्यातील वेदना दूर करण्याचे काम करतात. फरक.